स्वर्गीय Dadasaheb Kalmegh स्मृतिप्रित्यर्थ गाडगेबाबा बहुउद्देशीय संस्था व Amravati महानगरपालिकेच्या वतीने राज्यस्तरीय महापौर कबड्डी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. तीन दिवसीय कबड्डी स्पर्धांचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाला आमदार डॉक्टर सुनील देशमुख, मनपा आयुक्त संजय निपाणे, महापौर संजय नरवणे, कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष जितू ठाकूर, शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, उपमहापौर संध्या टिकले, नगरसेवक प्रकाश बनसोड, प्रशांत महल्ले, सुनील काळे, बाळासाहेब भुयार, माजी नगरसेवक कोमल बोथरा यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी मैदानाचं पूजन करून श्रीफळ अर्पण केलं. खेळाडूंशी हस्तांदोलन करून ओळख करून घेतली. ध्वजारोहण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. गाडगेबाबा क्रीडा मंडळाच्या सदस्यांनी विद्यापीठ तसंच राष्ट्रीय स्तरावर प्रावीण्य मिळवणाऱ्या खेळाडू व त्यांचे आई यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या संस्थेला सव्वीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल बाळासाहेब भुयार यांचं अभिनंदन डॉक्टर सुनील देशमुख यांनी केलं. मनोगत व्यक्त करताना त्यांनी अभिनंदन केलं. या उद्घाटन समारंभाला सिने कलावंत स्मिता गोंडकर यांनी हजेरी लावली. स्मिता गोंडकर यांचं स्वागत करण्यात आलं. चाहत्यांनी टाळ्या वाजवून तिला दाद दिली. आपल्या आयुष्यातील खेळण्याच्या दिवसाची आठवण स्मिताने करून दिली. मैदानावर नारळ फोडून व हवेत फुगे सोडून खेळाची सुरुवात करण्यात आली. प्रारंभाच्या या सामन्यांमध्ये गाडगेबाबा क्रीडा मंडळ Amravati ला वाशिमने सत्तेचाळीस गुण संपादन करून विजय मिळवला, तर दुसऱ्या खेळात बजरंग Amravati टीमने एकोणपन्नास गुण संपादन करून मराठा कबड्डी टीमला हरवलं.
तुम्ही मला बिग बॉसमध्ये बघितलंय का? आवडलं तुम्हाला? आणि मला सगळ्यात आधी तर तुमचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करायचे आहेत, कारण तुम्ही सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केलाय, खूप प्रेम दिलंय आणि तुम्ही तर मला जास्त जवळून ओळखता. माणूस म्हणून कशी आहे मी, व्यक्ती म्हणून कशी आहे, क्रीडामध्ये कशी आहे, ते गाणं फक्त गाण्यात गाण्यापुरतं नाही, पण स्मिता गोंदकर एक व्यक्ती म्हणून कशी आहे, माणूस म्हणून कशी आहे, तुम्ही नक्की मला ओळखता. पण त्याच्या व्यतिरिक्त आज मी त्याच्याबद्दल जास्त काही बोलणार नाहीये. एक तर thank you very much मनापासनं. आणि आज मी इकडे बोलणार आहे म्हणजे माझे काही एक्सपिरियन्सेस आहेत, खूप फनीवाले एक्सपिरियन्सेस आहेत, ते नक्कीच मला शेअर करायला आवडेल. आमच्या घरी बरं कुणाला कंटाळा येत नाहीये ना, ऐकतायत ना सगळे? हां. आणि माझे जे मित्र इकडे उभे आहेत, तुमचं आता गेम स्टार्ट होणार आहे, पण एक पाच मिनिटं मी जरा माझं मनोगत जरा व्यक्त करते, त्याच्यानंतर आपण खेळ बघणार आहोत तुमचा. तर माझी आमच्या घरी स्पोर्ट्स क्रीडा कंपल्सरी आहे, म्हणजे माझ्या आईच्या घरी पण कंपल्सरी होतं, हे आमच्याकडे ते ट्रेडिशन चालत आलंय.
जशी दरवर्षी पंढरपूरची वारी असते आणि लोक दरवर्षी जातात, तसं गेल्या चोवीस वर्षापासून या वारीसाठी मी येत असतो.
जवळजवळ चोवीस वर्ष झाले, आता बाळासाहेब पंचवीस वर्ष पुढच्या वर्षी सुरू होत आहे. आता तुम्ही जरा कधी मी प्रमुख अतिथी असतो, कधी अध्यक्ष असतो, कधी उद्घाटक असतो. आता सिल्वर जुबली पुढच्या वर्षी आहे. आता पुढच्या वर्षापासून तुम्ही नवीन नवीन पाहुणा पहा. मी खेळाड मी गाडगे बाबा क्रीडा संस्थेचा एक पदाधिकारी म्हणून, एक स्नेही म्हणून पुढच्या वर्षी, कारण की आता पंचवीस वर्ष सातत्याने येणं आणि हे आयोजन पाहणं हे माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला जो खालून वरती आला हे अत्यंत अभिमानास्पद आहे. आणि ज्या मोठ्या प्रमाणावर बाळासाहेब याचं आयोजन करतात, मला असं वाटतं विदर्भातलं सर्वात उत्कृष्ट आयोजन, सर्वात भव्य दिव्य आयोजन हे गेल्या सातत्याने बाळासाहेब भुयार करत आहेत. बाळासाहेब भुयार यांनी अत्यंत महत्वाचा मुद्दा इथे उपस्थित केला की एक वेळ अशी होती की या विदर्भातील खेळाडू जेव्हा जेव्हा खेळाडूसाठी ज्या जागा राखीव राहायच्या त्याच्यामध्ये सर्वात जास्त खेळाडू विदर्भाचे होते. म्हणजे ते स्टेट बँक ऑफ इंडिया असो, इन्कम टॅक्स असो, एअर इंडिया असो, पण आज आपल्याला ते दिसत नाही. याच्या मागचं कारण शोधण्याची जबाबदारी आता जितूभाऊ तुमच्या हातात हाती आलेली आहे. आता प्रो कबड्डीमुळे पुन्हा कबड्डीला फार चांगलं स्थान आणि लोकांमध्ये लोकप्रियता मिळालेली आहे. मी तर असं पाहतो की नवीन जे तरुण पोरं आहे ते क्रिकेटच्या ऐवजी आजकाल कबड्डीच्या स्पर्धा पाहत राहतात. आणि ही चांगली गोष्ट घडत असताना जर विदर्भ विदर्भातल्या खेळाडूंना योग्य नोकरीच्या संधी उपलब्ध मिळाल्या झाल्या नाहीत तर मला वाटते ते आपल्यासाठी कुठे कमीपणाची गोष्ट होईल.
सर्वांना विनंती आहे.